अमरावती पोलीस अधीक्षकांच्या कार्यक्षेत्रातील बेनोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या शिंगोरी गावात कथित धर्मांतरासाठी प्रलोभन दिल्याप्रकरणी बेनोडा पोलिसांनी आठ जणांना अटक केली आहे. या प्रकरणी बेनोडा पोलीस ठाण्यात भारतीय संहिता बी एन एस कलम दोनशे नव्याण्णव व तीनशे दोन अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मण देवीदास शेंडे यांनी दिलेल्या तक्रारीनंतर ही कार्यवाही करण्यात आली. तक्रारीनुसार शिंगोरी येथील रितेश शंकरराव बोंद्रे यांच्या घरासमोर मंडप उभारण्यात आला होता. या मंडपात पांढऱ्या पोशाखातील एक व्यक्ती ख्रिश्चन धर्माबाबत माहिती देत होता. तसेच उपस्थित नागरिकांना पैशाचे आमिष दाखवून धर्मांतरासाठी प्रलोभन दिले जात असल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला. तक्रार मिळताच बेनोडा पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली. पोलिसांनी संशयित रितेश बोंद्रे याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता या प्रकरणात आनंदकुमार बेंजामिन करी, सुधीर विल्यम, जॉन विल्यम, विक्रम गोपाल सांडे तसेच आणखी चार महिलांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. आरोपीच्या कबुलीच्या आधारे पोलिसांनी सर्व आठ जणांना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक करून न्यायालयात हजर केले होते. या प्रकरणाचा पुढील तपास बेनोडा पोलीस करत असून सर्व प्रकाराबाबत अधिक माहिती गोळा केली जात आहे. Bureau report, Mandal news, Amravati.
दिनांक तीस बारा पंचवीस रोजी लक्ष्मण शेंडे, राहणार शिंगोरी, तालुका वरुड यांनी पोलीस स्टेशन बेनोडा येथे तक्रार दिली की त्यांचेच गावातील अ, रितेश बोंद्रे यांनी त्यांच्या घराजवळ एक प्रोग्राम घेतला आहे आणि त्या मंडपात हे जेव्हा गेले तेव्हा तिथे काही इसम अ, भाषण देत होते आणि ते बोलत होते की अ, तुम्हाला अ, आमच्या धर्मात या, त्यासाठी ते प्रलोभन अ, पैशाचं आणि नोकरीचं प्रलोभन देत होते. एक प्रकारे धर्मांतरण करून आमच्या धर्मात या यासाठी ते प्रलोभन देत होते. या अशी तक्रार प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन बेनोडा येथे कलम दोनशे नव्याण्णव, तीनशे दोन बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासात आज सकाळी एकूण आठ आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यांच्याविरुद्ध अ, त्यां सदर आठही आरोपींना दुपारी आज कोर्टात हजर करण्यात आलं होतं. विद्यमान न्यायालयाने सगळ्यांचा जामीन मंजूर केलेला आहे आणि सध्या गुन्हा तपासावर आहे. बेनोडा पोलीस तपास करीत आहेत.
या प्रकरणामध्ये आरोपी होऊ शकतात.
अ, सध्या तपासावर असल्यामुळे निश्चित सांगता येणार नाही, परंतु तपास जसा जसा पुढे सरकेल यातील प्रगती पण आम्ही आपल्याला कळवू.
हे आरोपी कुठले होते?
आरोपी शिंगोरीचे आहेत दोन, कळमेश्वरचे आहेत काही आणि एक व्यक्ती केरळातला आहे.